ओम गण गणपतये नमः. नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. लाडक्या गणरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लाल लाल रंगीत जास्वंदी फुल माझ्या गणेशाला आवडे फार. लाल लाल रंगीत जास्वंदी फुल माझ्या गणेशाला आवडे फार. श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. डोलदार गुच्छेदार हार करावडीन, मधोमध टाक तू बेल पान. डोलदार गुच्छेदार हार करावडीन, मधोमध टाक तू बेल पान. दुर्वाची जुडी मी वाहिन प्रेमान, दुर्वाची जुडी मी वाहिन प्रेमान, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन, पायरी पायरी चढताना लागले मला ध्यान. पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन, पायरी पायरी चढताना लागले मला ध्यान. भक्ती सुमने माला मी करीन वंदन, भक्ती सुमने माला मी करीन वंदन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं, सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं, आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं, सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं, आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. सण चतुर्थीचा मोठा मने आनंद होता, देव घरोघरी येता जाई मिटून चिंता. सण चतुर्थीचा मोठा मने आनंद होता, देव घरोघरी येता जाई मिटून चिंता. प्रेम दुर्वार पुनी मी श्रद्धेने पूजिन, प्रेम दुर्वार पुनी मी श्रद्धेने पूजिन.
आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. जन झाले हो दंग सारे भजनी दंग, गाती प्रेमे अभंग एकमेकांच्या संग. जन झाले हो दंग सारे भजनी दंग, गाती प्रेमे अभंग एकमेकांच्या संग. हे भक्तीचं वार नसनसात भिनलं. हे भक्तीचं वार नसनसात भिनलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. वंदूया चरण मागूया मागन, सुखाचे कारण तो गौरीनंदन. वंदूया चरण मागूया मागन, सुखाचे कारण तो गौरीनंदन. मूर्ती तुझी पाहुनी मन भरून आलं. मूर्ती तुझी पाहुनी मन भरून आलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. सार सजलं कोकण भक्तिरसात रंगलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. आला आला हो गणराया मन डोलाया लागलं. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.